महाराष्ट्र सुपरफास्ट पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
प्रगती मित्र मंडळमध्ये मी आहे आणि माझं म्हणजे बायकोचा मामीचा मुलगा आजारी होता खूप, म्हणजे ते ॲबनॉर्मल होता, त्याला उपचार करायचा होता. तर रात्री 2:30 वाजता मी मांडवकर, दीपक मांडवकरांना मी फोन केलं. त्यांनी माझी 2:30 वाजता फोन उचलल्याने मला हेल्प केली आणि त्यांनी मला सांगितलं, तुम्ही एकदम बेफिकर राहा मोहम्मद भाई, तुम्ही जा जेजेला, जेजेला आपला माणूस आहे, तुमची मदत करणार. मी सकाळी त्याला घेऊन 6:30 वाजता वलसाड पकडून उमरगाववरनं गुजरात पकडणं मी जेजेला गेलो आणि जेजेला मला हा देव माणूस भेटला. असा देव माणूस ना मला कधी कुठली भेटलाच नाही. त्यांनी अशी माझी मदत केली ना, मी जगावर मला काही माझं कुठलाही मला मी एवढा घाबरलो होतो का जे जे सारखं हॉस्पिटलमध्ये म्हणजे पहिल्यांदा मी गेलो होतो. मला एवढं आणि तो ॲबनॉर्मल, त्याला चालायला पण येत नाही, तसं त्यासारखा ते देव माणूस मला तिकडे भेटले आणि यांची मदत, बाप रे बाप, मी कधी आयुष्यात कधी विसरणार नाही, खरंच बोलतो. आणि ह्याचप्रमाणे मी माझ्यातर्फे आणि माझ्या मंडळाच्या तर्फे यांचा सत्कार करत आहे. यांचा खूप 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 आभार.
देवादादा, आताच आपल्याला मोहम्मद भाईच्या माध्यमातून माहिती मिळाली की तुमची जनसेवा खूप मोठी आहे, तर कशा पद्धतीने जनसेवेची तुम्हाला आवड निर्माण झाली?
आज पहिले मी जनप्रहारचे मी पहिले आभार मानतो. पहिलं असंच आहे की माझे वडील जेव्हा लॉकडाऊनमध्ये जे आजारी पडले, त्यांना अटॅक आला होता, तर त्या वेळेला मला मदत करता आली नाही माझ्या वडिलांना. तर त्या निमित्ताने असं झालं की माझा भाऊ गावी असतो होता, त्याला हॉस्पिटलचं काही कळत नव्हतं. मी मुंबईला होता आणि बाबांना माझ्या ॲडमिट केले महाडला. दुसऱ्या दिवशी ते ऑफ झाले. की मी असं समजतो की माझ्यावर जी वेळ आली ती वेळ दुसऱ्यावर येऊ नये. तेव्हा त्या माध्यमातून मी असं ठरवलं की आपण काहीतरी लोकांना खूप मदत करायची. आणि त्या मनात ते मला असं आनंददादा काप, जे आज मायभूमी फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्फत मला सेवा करण्याची संधी मिळाली. आणि मी आज जे जे हॉस्पिटलमध्ये आपल्या गावचे पेशंट येतात त्यांना मी निस्वार्थपणा मी सेवा करत असतो. अजून परत एवढंच सांगेन की आज ब्लड डोनेट असू दे किंवा बरेचसे असे कार्यक्रम मी आपल्या आपल्या मायभूमी फाउंडेशनच्या माध्यमातून ठेवतो. कुणाला ब्लड लागला ते पण मी अरेंज करून देतो. रात्री अपरात्र कधीही मला फोन करा, मी तुम्हाला अरेंज करून देण्याची ताकद माझ्यात आहे, मी करतोच ते बस.
तर थोडक्यात असा एक प्रसंग सांगा की तुम्ही खूप बिझी होता आणि रात्री अपरात्री तुम्हाला कोणता फोन आला असेल आणि त्या जनसेवेसाठी तुम्हाला एकदम सगळं काय सोडून जावं लागलं, असा एक एखादा प्रसंग सांगा.
तर मी तुम्हाला सांगतो, आता एक मला वाटतं मध्यंतरी एक रोशन करून एक मुलगा होता, त्यांनी मला रात्री फोन केला होता तर त्याला पण असंच होतं, त्यांनी प्रायव्हेटला बरेचसे डॉक्टर केले, पण त्याची वेळ अशी होती की ती लास्ट स्टेपच्या ह्याच्यावर होते. तर ते मला फोन आला की दादा, मला असं जर माझ्या मिसेसचा प्रॉब्लेम झालाय तर काय करू? मी बोला, तू एक काम कर, टेन्शन घेऊ नको, जे जे हॉस्पिटलला जा आणि ये तिकडे, मी तुम्हाला मदत करेन. मग माझे सचिन दादा आहेत, पाटील, श्रीधर सावंत आहेत, ह्या लोकांनी त्याला ऍडमिट करून घेतलं. दुसऱ्या दिवशी मी बघायला गेलो त्यांना, त्याला मला इथे आता आला तुम्ही, इथे टेन्शन घेऊ नका, इथे मी आहे. आणि पहिली दुसरी गोष्ट, मी जे जे हॉस्पिटलचे जे सुरांचे सर आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानेन की माझा आपल्या मायभूमी फाउंडेशनचा मेसेज गेला तर ते अप्रतिम आपल्याला मदत करत असतात. किंवा संतोष दादा जाधव असू दे, सुशांत दादा असू दे, हे अशी आपली टीम बरेच, मोगरे साहेब आहेत केमला, सायन हॉस्पिटलला विठ्ठल साहेब आहेत, अशी बरीचशी आपली टीम आहेत की ते सत्यजित बोनकर साहेब आहेत, अशी बरीचशी आपली टीम आहे की आपल्या लोकांना मदत करत असते. तुम्हाला कधीही असं काय वाटलं की बाबा आपल्याला मदतीची गरज असेल तर मायभूमी फाउंडेशनला हाक मारा, आम्ही नक्की सहकार्य करू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.